काय गरज आहे केदारनाथ बिदारनाथ फिरण्याची? काही आपल्या महाराष्ट्रामध्ये काही कमी सौंदर्य आहे का हे?
बर बर.
हा? बघा.
महाराष्ट्रातलं सौंदर्य काय बरं दुसऱ्या किती मालवण ठिकाण आहे तुम्हाला.
काय काय जम्मू काश्मीरला काय करतो? हे बघ कसले डोंगर आहे तिकडं.
तिकडलं डोंगर बिंगर पाऊस वाटतोय जरा.
अरे आंघोळ करायचं रे. धरा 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 धरा.
बस बस.
धबधा बदबदा बदबदा ए बदबदा ए
असणार धबधबा बरं का
ए नाही नाही, पुढं आहेत बद बद चालू, चला
बदबदा.
असणार का?
काय अडचण नाही, काही चालू आहे 100%.
जाताना सीताफळ घेऊन जाऊ का? 200 रुपयाला पाटी मिळते सीताफळ.
हा हा काय करायचं?
200 रुपयाला पाटी मिळते. खायला घरचे खातात ना.
कोण खाणार? सीताफळ.
कोण खाणार?
15 पार नको नको होते.
कुठून आणतो? बाग आहे.
तर मग काय
कोणाची?
सीताफळ वेगळ्या जातीचे शिकरू
अरे शिखरू तू एवढा छुपा शेतकरी आहे का रे?
काहीच सांगत नाही आपल्याला.
हा ना.
अरे मग तुम्हाला दिसत नाही का डोळे?
अरे डोळ्याने काय आम्हाला चिकूची बाग दिसते बाबा समोर.
तिच्या पुढं
चुलता तो इथेच राहतोय का? तो सीताफळावाला भाऊ तो इथेच असतो का? इथं एका दिवशी बाहेर गेलो सांग ना आम्हाला.
आपण संध्याकाळचाच कार्यक्रम करूया एखाद्या दिवशी. नाही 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 नाही, अरे पण आम्हाला चोरी करायची ना.
आता तोडलं तरी तो शब्दाने बोलणार नाही.
चोरी खाण्याची वेगळी असते. चोरी संध्याकाळची ह्याला आला ना.
इथे एक लय मोठा धबधबा असतो बरं का.
हे स्वराज वॉटरफॉल आहे ना इथं, जायचं का?
दिसलीच मॅगी इथं आतमध्ये लई.
जायचं का? बघ इथं स्वराज वॉटरफॉल.
ए पाच कशा गेल्या.
अरे भाजक्या समोरीच्या.
तो मग रात्री गाणं मारली मला आमची.
हे अजून तुला आमचं आमचं भाजून बाग शांत झालं नाही का तुझं मग?
तो मग रात्री आमची गाणं मारली मला, तू सांगूच नको.
अयो मला चंद्राच्या फक्त आवाजात तिथल्या हसायची. ए बाप्या, अरे 5:30 वाजले. तुला म्हणलं 10 मिनिटं झाली का?
त्याला उठले बरोबर शिशिन अण्णा यमराजच वाटले असेल.
त्याला दुसरं काहीच आठवलं नाही.
मला वाटलं ना आता काय अधिकार नाही.
आता ह्यांना उत्तर काय देऊ? आता ह्यांना उत्तर काय देऊ?
हा म्हणला ना तो, आता यांना काय बोलायचं?
नाही पण तुमचे लय उपकार आहे माया, तुम्ही मला समजून घेतले येड्या हो. नाही तर मला लाथाळला असतं तुम्ही.
अरे चंदू, या ठिकाणी जर माय कुणाची चुकी झाली असती तर
नाही नाही. हं?
उभ्याने चढलो असतो तुझ्यावर.
भाऊ तुला लय हल्ला
मुळ्यात पडत तर माई ठोकली असते यांना इकडे. हा?
अर्जंट बॉम्ब नाही पाहिलं, टायगर बर का, पण आहे ना, मी दिवस वाया नसता जाऊन दिला. मी लगेच वळतीला आलो आज. म्हणलं आता दिवस सत्कारणीला उद्या घाटात जाऊन बसू. तुम्ही माय का नका घेऊ मोबाईल, लांबून दाखवा ना.
अहो ते असं डोंगर तिकडे दिसतात ना.
हे असं माझ्या डोळ्या पुढून घेते येडे.
त्याला गाडी दिसत नाही.
पुढं असं हातात डोळे पुढं. नाही, खालची बाग लगेच एवढी लाईन लागली. काय काय
अहो मी काय म्हणतोय, माझं ऐका तुम्ही सातपुते, आपण आंघोळ्या करू इथून इथून माघारी जाऊ राव.
कोण बघू
हा हा
मी चाललोय मुद्दा आलंय माय मग कॅमेरा घेऊन.
चला की.
मुताची.
नाही नाही, पॉइंट बघू आपण दुसरा, चला.
काय नाही इकडे घे.
आंघोळ करण्यासारखा पॉइंट नाही. कसं आहे आमचा पैलवान? पैलवान कसा आहे?
असं कोणतरी म्हणलंय की मग कशी वाचलं वाचलं रोज आंघोळ केल्या शरीरासाठी घातक आहे.
हा
हा ना रे तशी रोज आंघोळ केल्या शरीरासाठी घातक आहे.
हा हो.
धबधब्याला आलोय
तो तिकडं मुततय ते, तो तिकडं मुततय ते, आईला मुततोय, आंघोळ करतय.
बरं का, आंघोळ करायला धबधब्याला आलोय आणि वड्यात आंघोळ करतोय.
कसं आहे धबधबा कसं आहे?
ए, कार हवा आली रे, लय गार लागलं.
उडी मारा, उडी मारा सातपुते, उडी मारा, उडी मारा, उडी मारा, मारा, उडी मारा.
नाही, नाही, तिकडे जा, तिकडे वावरात आहे. हा, इकडे तिकडे लावड्याला.
बापूजी झोप ना खाली.
बिम एवढं पाणी झोपून झोपून बिम एवढं पाणी बापू झोप.
मुतन मितन सातपुते.
हे ते मुतन वरून हे लय गार असणार पाणी वर घेणार ते.
आपण कोकणातून येतो, आंघोळ केलं तसं वाटत आहे.
अहो पण ते पाणी कसं होतं नदीच, नदीच होतं चांगलं.
होय गार पाणी असेल नाही.
जय शंभू नारायण.
बाप.
भीमाशंकरला येऊन धबधब्याखाली आंघोळ करताना आमचे काही मित्र लोक.
शिकरू खेकडा का ना खेकडा द्यायला.
भीमाशंकरला खूप सारा पाऊस पडल्यामुळे धबधब्याखाली आंघोळीचा एन्जॉय करताना आमचे मित्र.
धबधब्याखाली आंघोळ करायला आलोय. धबधब्याखाली आंघोळ करायला आलोय. धबधब्याला थांबलोय. एक धबधबा भेटलाय पहिला.
धबधबा दुतडी बरोबर वाचतोय.
नाही, पहिला धबधबा.
दुतडी बरोबर वाचतोय धबधबा.
एवढी वाईट वेळ जीवनात.